बाळासाहेब थोरातांची भरपूर कामं केले ना. कॉलेज असतील, काही अं, शिक्षण क्षेत्रात असन, वैद्यकीय क्षेत्रात असन, पूर्ण क्षेत्रात त्यांनी भरपूर कामं केले. शेतीच्या मालाला तर दोन हजार चौदापासून bjp जशी सत्तेत आली तेव्हापासून जवळजवळ शेतीमालाला बाजारभावच नाही. आणि bjp सरकार असं आहे का एक फक्त म, नोकर स्टॉप असन, अं, जे कंपन्यावाले असन त्यांनाच जे सहकार्य करणार आहे, शेतकऱ्याला सहकार्य करणारे bjp सरकार नाही आहे.
बाळासाहेब थोरात.
का बाळासाहेब थोरात? म्हणजे
नाही, कामं भरपूर केले त्यांनी.
कशा प्रकारची कामं केली अशी तुम्हाला वाटतं?
बरंच रस्त्यांची कामं केले आहेत, गावाचा विकासही भरपूर त्यांनी केलेला आहे असं.
आणि अ,
आमच्या मंदिरामध्ये बी भरपूर असं कामं केलेले आहेत. खांडेश्वर मंदिरामध्ये, कपारेश्वरचाही भरपूर प्रगती केलेली आहे.
आमच्या गावामध्ये जो आमचं देवस्थान रामेश्वर तीर्थ आहे ना, त्याच्यासाठी जवळजवळ आहे ना सतरा अठरा कोटी रुपये त्यांनी स्वतः आम्हाला निधी दिला आहे. आणि गावामध्ये आमचे मशानभूमीचं काम चालू आहे. अं, जो साडेसतरा कोटीचं पाणी पुरवठ्याचं भरपूर मोठं म्हणजे जल जलसंवर्धन म्हणून ते आहे, ती योजना चालू आहे. म्हणजे जवळजवळ चालू झाली ती योजना साडेसतरा कोटीची, फार शंभर टक्के थोरात साहेबांनीच केले. अजून त्यांचाच निधी येऊ राहिला आम्हाला रस्त्यासाठी पण. अं, ते पुन्हा जर निवडून आले असते तर आमचं अं, sangamner तालुक्यामध्ये बुवा अं, कारखाना झाला आहे, मार्केट यार्ड झालं आहे, आता सध्या तर व्यवस्थित चालू आहे. तरी पण ते स्वतः असते तर आणखीन आमच्या कारखान्याची भरभराट झाली असती, आमच्या शेतीची भरभराट झाली असती, गावाची पण भरभराट झाली असती. पण पण आता या राजकारणामुळं आमच्या गावात पूर्ण म्हणजे आम्हाला जो निधी पाहिजे तसं येत नाही आणि अडीअडचणी जास्त येतात लोकांना.
तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेब थोरातांचा पराभूत का बरं झाला?
पराभूत अं, झालं म्हणजे बुवा एक आम- आम्हाला तर मला जवळजवळ आहे ना ए एम एमचा जो आहे ना तो स- त्याच्या त्याच्यामुळंच बाळासाहेबांचा पराभव झाला.
हो, mahavikas आघाडीला जास्त जागा भेटायला पाहिजे, कारण तरच विकास होईल sangamner तालुक्याचा, तरच विकास होऊ शकतो.
अ, तुमचे जे माजी मंत्री आहेत, अ, तुमच्या तालुक्याचे महसूल माजी महसूल मंत्री balasaheb thorat यांच्या पाठ माध्यमातून तुमच्या तालुक्यामध्ये विकासाची विविध कामं झाली का आणि ती कोणती?
विकासाची भरपूर कामे केली साहेबांनी. निळवंड्याचं पाणी आणलं, कालवे काढलेत, <clears throat> पाट काढलेत, ते पाणी आज शेत प्रत्येक गा गावोगावी शेतकऱ्यांना ते पाणी पोचलेत. <clears throat> बऱ्याचशा संस्था चालू आहेत साहेबांना, स- दूध संस्था आहेत, अ, कारखाना आहे, अं, अमृतवाहिनी वगैरे या सर्व शिक्षण संस्था भरपूर साहेबांनी प्रगती केलेली आहे शा sangamner तालुक्याची.
तुमच्या नवयुवकांना साहेबांच्या सहकाराच्या क्षेत्रामधनं नोकऱ्या लागल्या का?
हो, साहेबांनी प्रत्येक साहेबांपर्यंत गेल्यावर शंभर टक्के नोकऱ्या तर दिल्याच आहे साहेबांनी ना.
तुमच्या अ, साखर कारखाना जो आहे अ, थोरात साहेबांचा, त्याच्यामधनं शेतकऱ्यांचं बिल किंवा शेतकऱ्यांचा जो रेट आहे ऊसाचा तो योग्य दिला गेला आहे?
हो, साहेबांनी कधी कोणत्याही शेतकऱ्याचं पेमेंट कधी अडवलेलं नाही आहे. इतर कारखान्यांचं बघितलं तर त्याच्या तुलनेत साहेबांचा आमच्या sangamner तालुक्यातील कारखान्याचा एक नंबर आहे आत्तापर्यंत. कधी कोणत्या शेतकऱ्याची ओढ आरड पण असे तक्रार आली नाही का बुवा आमचे पैसे थकलेत, बुवा आमचं पेमेंट नाही झालेलं. साहेबांनी वेळोवेळी ज्या शेतकऱ्यांचा ऊस गेला त्यांचं वेळोवेळी पेमेंटसुद्धा केलेलं आहे. <clears throat> त्यामुळे शेतकरी कडू असा साहेबांवर नाराज नाही बुवा असा.